नमस्कार, माझं नाव सुरेखा गुरुलिंग जोटकर. मी वृद्धाश्रमामध्ये 8 वर्ष झाली राहते. 9 वर्ष चालू आहे. मी आता मारुती स्तोत्र आणि शनी महाराजांचं स्तोत्र म्हणून दाखवणार आहे. श्री गणेशाय नमः. भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनीच्या सुता रामदूता प्रभंजना, महाबळी प्राणनाथा सकळा उठवी बळे, सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायका, दीननाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा, पाताल दैवता हंता भव्य सिंदूर लेपना, लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना, पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका, ध्वजांगी उचली बाहो आवेशे लोटला पुढे, काळाग्नी कालरुद्राग्नी देखता कापजी भये, ब्रह्मांडी माहिली नेनो आवळे दंतपंगती, नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताटिल्या बळे, पुच्छते मुरडिले माता किरीट कुंडले बरी, सुवर्णकटी कासोंटी घंटा किंकिनी नागरा, थकारे पर्वता ऐसा नेतका सडपाताळू, चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी, कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावी उत्तरेकडे, मंदाग्नी सारिका द्रोणो क्रोधे उत्पाटिला बळे, आणिला मागुती नेला आला गेला मनोगती, मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे, अनुपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे, तयासी तुलना कोठे मेरू मंदार धाकुटे, ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुछे करू शके, तयासी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे, आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा, वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा, धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समग्रही, पावती रूपविद्यादी स्तोत्रपाठे करुणिया, भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही, नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा 15 श्लोकी लाभली शोभली बरी, दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे, रामदासी अग्रगणो कुपी कुळासी मंडनो, रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्री रामदास कृत्य संकट निरसन मारुती स्तोत्र संपूर्ण. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. नीलांजनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्वरं. नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्वरं, तं नमामि शनैश्वरम्. नमस्कार.